कोल्हापुरातील कसबा बावडा रोडवरील महागावकर विद्या मंदिरातील लाखाचं साहित्य चोरणाऱ्या तीन महिला आणि परीख पुलाजवळ लावलेली दुचाकी चोरल्याप्रकरणी एका तरुणाला शाहूपुरी पोलिसांनी अटक केली. दोन्ही घटनांमध्ये शालेय साहित्य आणि दुचाकी जप्त करण्यात आली आहे. कोल्हापुरात चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. गेल्या आठवड्यात कसबा बावडा रोडवरील भाऊसो महागावकर विद्या मंदिर या महापालिकेच्या शाळेतून खुर्च्या, 250 ताटं, स्वयंपाकगृह उपकरणं, स्टीलचा बम, ढोल, ताशा, माईक सेट यासह लाख रुपये किमतीचं साहित्य अज्ञातांनी चोरून नेलं होतं. या प्रकरणी शाहूपुरी पोलिसांनी तपास करून वडणगे निगवे परिसरातील गोसावी वस्तीतील सुशीला गोसावी, मंगल गोसावी, अक्काताई गोसावी यांना अटक करून त्यांच्याकडून लाखाचं साहित्य जप्त केलंय. तसंच पाचगावातील मारुती ठाकर यांनी लावलेली दुचाकी परीखपूल परिसरातून चोरीला गेली होती. या प्रकरणी शाहूपुरी पोलिसांनी तपास करून राजेंद्र नगरातील चेतन कांबळे याला दुचाकी विक्रीसाठी आल्यावर सासने मैदानाजवळ ताब्यात घेतलं. त्याच्याकडून दुचाकी जप्त करण्यात आली.